इकडे आले जास्वंदीची फुलं काढायला, खूप आहे. ते अडचण आहे. अशी इथेच पडली मी, हे पालो पातळ सटकून. वरती आहे. डोळ्यात काहीतरी जायचं तिथे. इथे पण आहे. इथे खूप आहेत. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. गावच्या व्हिडिओमध्ये मिस्टर रोज देवाची पूजा करायचे, आता मी करते. मिस्टर गेल्यावर जास्वंदीची फुलं आणली, हाय तिथे जवळ तर घालूया देवाला. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी माझं ना डेली रुटीन दाखवणार आहे. म्हणजे आज मी ना काय करते सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आईला जमत नाही, आईची आंघोळ अगोदर झाली पण आईला जमत नाही बत्ती लावायला. हां, हात थरथरतात आईचे. शेजाऱ्यांनी ना फणस दिलाय, तो आता मी कापतोय, कारण आज आम्ही ना नाश्ता नाही बनवलाय. खायची आता नाही जमत तिला, वयाप्रमाणे तिला फणस आंबे नाही. असं नाही.
आम्ही दोघीच खाणार, मग सांगितलं होतं त्यांना शेजाऱ्यांना की थोडाच द्या आम्हाला. वरचा काढून टाकते. कापे घर ते बघा, चांगलं आहे, बाजूक ठेवाय, चांगलं आहे पण फक्त जरा. हां, डिंक कसं आहे. गावी आलं का आंबे फणस, आंबे पण खाल्ले आम्ही. अच्छा, छोटं आहे गरे, छोटे त्याचे. काय डिंक तेल नाही लागलं. सुरीला पण नाही, सुरीला हे काम ना माझे मिस्टर चांगले करतात, तर ते नाही मुंबईला गेले. हा बघ, घरा किती मस्त आहे. याला पाव बोलतात, ती काढूया. हाय कोयत्याला धार आहे आमच्या. खाऊन गोडा छान करे, खाऊन बघा मस्त ना. खूप गोड आहे. तुम्ही घेतलास पाणी?
होय.
पाटातलं पाणी गार. आजच जेवण आहे, भात आणि सुकट असते ना, गोलमा बोलतो मालवणी अशा, त्याचं सार आणि आंबे.
होय.
भात आणि सार केलाय.
होय.
हे बघा सार, कोकम टाकतो आम्ही.
आणि आंबे. हे बघा, हे आमचं जेवण. जेवतो आम्ही, या जेवायला. छान झालं सार. पाणी पिते, ताण लागते. हवा येते. जेवली आणि मी वरती आली. आई झोपली आहे खाली. वरती टेरेसवर बघ किती छान हवा येते. आणि दुपारची मी ना टेरेसवरच असते मोबाईल बघत. विहीर बघा वरून कशी दिसते, कब्बशी सारखी. हे का तुम्हाला दाखवते वरून. समोरून गाड्या चालल्या. एवढं पूर्ण एवढं ना ह्या एरियामध्ये आमची दोनच घरं आहेत. हे आमचं एक आणि पाठीमागे ते आत्याचं. तुम्हाला दाखवते. केस विंचरते. मग अशी ते चिमण्या होत, चिमण्या काय होते रे?
ते बुलबुल होते.
हा, बुलबुल होते. हे बघा, काय रे ते हे पाणी असतं ना, खत वाटतं ना.
हो.
तू शूट केलं?
हो.
त्या पाण्यात आहे, त्या पाण्यात आंघोळ करतात. भरपूर पाणी टाकले माडाला त्याच्यात. गे पळाले आता होते ना. होय,
झाडावरती आहेत.
आवाज येतो का? नाही नाही, तिकडे गेले त्या पाण्यात.
हो.
खारुताईने ना घरटं बांधला नाही, म्हणजे ते सगळं ठेवलं नाही आणि त्याच्यात पिल्लं काढलं नाही. आणि खूप मागच्या वेळेस काय झालं माहिती आहे, मागच्या वेळेस पण खारुताईंना दरवाजाला तोरण आणलेलं महागातलं मी ऊलचं, ते सगळं ऊल काढला, त्याचं घरटं बनवलं. आणि ते भीती वाटते काहीतरी नुकसान करेल, मग ते घरटं पाडणार खाली, पिल्लांना सगळं सोडून देणार. पार्थला सांगितलं काम, चल पार्थ.
ओके चला काकी.
चल. घरटा खाई गेला.
ती पिल्लं हे बघा मित्रांनो, हे बघा, हे मी सकाळी काढलं.
असं हा हे बघ इथे पार्थने काढला नाही. हे बघा, हे पण काय माहितीये, हे बघ किती मस्त घरटं पण एकदम सॉफ्ट आहे. नेटचं बघा, हे नेट कुरतडून घेतली. चला आता वरती बघ, काठी घेतलं आणलं पार्थ?
काठी ठेवली आहे काकी वरतीच.
हा चल, चप्पल काढते मी, जाऊया घरटा काढूया. हा बरोबर पार्थ, माझं ते फरसाण नाही खाल्लं,
नंतर खाते. काय नाही काय नाही.
उघडा राहतला. चल टेरेसवर जाऊया. पाय दुखतात सारखे सारखे येऊन, कपडे सुकत घालू. चला दुपारी पण इल्लय मी. हे बघ, हे नेट लावलंय ना मी पाण्याचे, सर हवेने पाणी येतं ना म्हणून लावले नेट. ते सगळं कुरतडून टाकलं. ते काय इथे ठेवलेलं. दाखव ना. ना ना नो काय तो माणूस गावलो नाही?
गावलो हा, पण त्याला उद्या सांगितलं आता बघतोय.
हा चालत चालत.
झाडा तोडणार ना.
होय होय, म्हणजे कसा हा तो काय माहिती इकडे थोडी वायर तुटली आहे ना, तर तो काय बोललो वायर आणून ठेवली नाही तिने. बोलता मी येईन लावू, पण दोन्ही कामं एकदम करीन, झाडा पण तोडा तोडून टाका.
काढतोय पण त्याला बोलवायला पाहिजे, कशा शॉक असणार आहे बाहेर.
हा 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 बरोबर.
लाईट चालू आहे ना.
तू येईल का त्याला फोन करूया.
आज येतो बोलला होता 4 वाजता बघायला, 4:30 पर्यंत वाट बघितली त्याची, म्हणून गुरं इकडे आणली होती.
हा हा आता बघू, आता खुर्चीवर चढ,
आम्ही सकाळ
हात पोचत नाही. हा पोचता रे. अरे वा वा वा,
नाही हो येणार काकी.
अरे हा ना
किती झंझट मारी झाली.
येता. हा इकडून खेच, ते का काहीतरी व्हाया आता रे असा. हा इला इला इला. अरे देवा, हे बघा
काय
पिल्लं नाही त्याच्यात, असं वाटलं पिल्लं आहेत. हे बघा
काय होता काय बहुतेक ना त्यांना गॅपीत नेऊन ठेवली होती पिल्ला.
कुठेतरी नेऊन ठेवलं असणार.
त्याच्यात नाही ना
नाही ना,
पिल्ला, त्यांना काय या केलं गे काकी?
अरे अरे मुंग्यांची पावडर होती, पण ती फाटलेली पिशवी होती, त्यामुळे कळलाच नाही, खाली पडली. काम लागला ना माका.
जाऊन दे, काय नाही होताला.
नाही का नाही भरते आता मी तर.
हा.
एवढं लागणार नाही पण वास मारतो ना झाडांका जर ते हुमले इले ते घालूस.
हो. हम्म.
बापरे वास येतात, वास मारतो ना नाकात गेला. खूप पडली रे, थोडी ठेवते आता डब्यातच भरते. बापरे हा दे कोपऱ्यात, म्हणजे मुंग्या बिंग्या नाही होते ना.
हा.
हे काय फाटलेली पिशवी होती झाडांका घाललं, झाडांच्या नाही मुंग्यांका त्या काहीतरी बघितले मुंगे हत बघितलं ना.
हो.
झाडांक पाणी सोडलं काही काहीतरी येतंय.
हो.
ह्याच्यावर लय होती काल, ह्याच्यावर टाकतेच बघू नको आता. ह्याच्यानं मुळात माती घातलं ना पाणी काही बरोबर येतं, झाडांवर लय असतं. पाऊस होत पण भीती वाटतं त्याच्यामुळे मारा. ठीक आहे पाणी सोडलं,
होय, त्याला सोडलेला.
मोटर चालू आहे ना.
होय.
हे का नाही ते बाजून घालूया. सगळी नासाडी झाली नुसती. ही वेल पण काढूची होती पण आता वेळ नाही मला. लय दिसतं बाबा म्हणजे ह्या माडाक लागा ते पाणी. वेली नाही, हे वेली सगळ्या खाता सगळा. ह्याच्या खाली पण आहे बघ, बाहेर उगतलो. थांब माझा हात पकड. अरे देवा, नाही नाही उतरले. हे काय वेली आहेत ना. आहे बघ, झाडांका घालताव ना जेवढा खत नाही ते काय वेली खात.
तेवढा येलीच खातत. माका तर ना येलींचो लय राग येता. किती झाडाक आपण किती घालतो खाव.
होय ना, खत किती आम्ही महागातला खत घालता.
खत घालून घालून शेवटी.
हे परत परत रान येत राहता ना रे.
हो. <clears throat> तू याक कर, काय माहिता, याक ना औषध येता हिरी असा.
अरे झाडांका नाही घालत ना, मग रानात झाडांका लागतं ना, म्हणून त्या मग झाडं मरतीत ना रे बाबा.
नाही नाही, हे राहणार मारू. हो.
आता आणलेलं औषध माका तिकडे पाटले जरा घालूचा.
आता
एका पण वापरा, म्हणजे समजा जर कुत्र्याक गोचडे लागले त्याका जर आपल्याकडे जर काय मुंगे येले कसले लाल वाघ आग मुंगे त्यांका जर
किती माहिती आहे आमच्या पार्थला बघा, पार्थला आमच्या लय माहिती आहे.
तर त्यांका घातलास ना तर ते येवचे ना.
पण टाकलंय मी, ह्या तर पाणी नको घालू.
हा चला आता.
हा मी तर पाय धुते.
हा
नो ह्या माडा दोन्ही माडांका नको घालूया, काजी को नको माडांका नको.
हा हा.
पाय धुते, पाय बघ किती खराब झाले अरे देवा. तर मरा जरा मग.
हे बघा काकी
गावी आली तरी काम आहे, जाऊ दे, काम आहे, आपलं घर आहे, काम करायलाच पाहिजे का हो?
मुंबईला गेल्या तरी काम आहे. हो, बरोबर.
हा ना, आपण नाही करायला लोक येऊन करणार.
हो
ते झाडांना पाणी घालणे, लोक थोडी रोज, मी रोज घालते पाणी झाडांना, रोज रोज रोज.
दररोज काकींचे रुटीनच आहे.
आणि हां रोज झाडांका पाणी घालते. पहिले काका होते तेव्हा घालायचे, आता मी आता आपल्या बापरे हातात घेऊया ना पावडरचो.
हा सनसेट झालेला आहे,
हो सनसेट झालं, मस्त दिसतं बघा, कशा नारंगी छटा दिसतायत.
सनसेट होत येत आहे. आणि तुम्हाला मी झूम इन करून दाखवतो.
हा ना मस्त बघ ना. आमचं घर पूर्व पश्चिम आहे, मस्त, इकडे काहीच नाही, फक्त निसर्ग. अरे झाला भरला या पण टाकी व्हावता काय
हो आता
तिकडे बघू. जा पळत, बंद करून ये, हळू जा पडशीत. मोटर बंद करायला गेला पार्थ आमच्या लय कामाचा आहे, मदत करतो नेहमी बिचारा. केलं तर अजून खरंच घुमले बघ जरा. आणि तकडे औषध घातलं, पावडर घातलं थंय नको टाकू पाणी, पावडर टाकलं थंय नको टाकू पाणी. तू हे बावडी बघ आमची जाळी बसवली बघ आता. संध्याकाळचं ना पाणी असं काळं दिसतं, पण दिवसा बघा ना तुम्ही एकदम पांढरं शुभ्र काचेसारखं दिसतं. गेलं पाणी, त्यामुळे ना असे दोरीने काढत नाही मी, नळ चालू मला दोरीने काढायला आवडतं. तर टाळ्याक ना जरा काहीतरी लावू काय, ते गंज नाही. एका एक प्लॅस्टिकची ना बॉटल पिशवी होती, पिशवी कर हे होते ना चुरा होता त्याचा, त्याला ना टाळ्याक ना ह्या करायचा, प्लॅस्टिकची बॉटल ना कापून लावून टाकायची काय पार्थ.
बरोबर. आणि सूर्य खाली जाताना आणि आता तुमका हायवेवर बघा लाल परी आणि निळी परी जाता.
होय मस्त सूर्य खाली चाललाय, काय मस्त दिसतंय. होय होय होय.
मग तुमका हायवे दाखवतो. हे बघा हायवेवर न जातानाची गाडी आहे, किती सारे गाड्या आहेत बघा.
तर तरू काढतात की काय काय
बैलाला
आजचा दिवसभराचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडीओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय आणि धन्यवाद.